नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आयोगानं जे आहे ते कंबाईनची ग्रुप बीची आणि ग्रुप सीची डेट जी आहे ते डिक्लेअर केलेली आहे. ठीक आहे, तर त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला व्हिडिओ सेशनच्या माध्यमातून जे आहे ते डिस्कस करायचं आहे. जे कोणी आता कंबाईनचे ग्रुप बी आणि ग्रुप सीची तयारी करत असतील त्यांनी व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. तुम्हाला निश्चितपणे यामधून जो क्लू आहे कशा पद्धतीने वगैरे तयारी करायची आहे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करणार आहोत. जर कंबाईन ग्रुप बीचा विचार करायला गेलो तर जवळपास एक पंच्याहत्तरच्या आसपास आपल्याला दिवस मिळतात आणि ग्रुप सीसाठी जवळपास नव्वद दिवस आपल्याला मिळतात. ठीक आहे, जो आज मी हा व्हिडिओ बनवतोय सात ऑक्टोबरला, नंतर तुम्ही बघितल्यानंतर ते दिवस तुम्हाला कमी झालेले पाहायला मिळतील. पण एक प्रॉबेबली आपल्याला इतके एक दिवस मिळतात, म्हणजे जवळपास एक अडीच महिने ग्रुप बीसाठी आणि तीन महिने जवळपास हे ग्रुप सीसाठी आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे इतके दिवस आपल्या हातामध्ये आहेत. तर या दिवसांचा आपल्याला पुरेपूर वापर करून एखादी तरी पोस्ट जी आहे ही दोन हजार सव्वीसमध्ये आपल्याला काढायची आहे. तर त्याच्या संदर्भामध्ये तुमची रणनीती कशा प्रकारे तुमची असली पाहिजे वगैरे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. इथून पुढे बरेचसे महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला चॅनलवरती पाहायला मिळतील. टार्गेटच्या संदर्भामध्ये असेल किंवा करंट अफेअरच्या संदर्भामध्ये असेल किंवा जी एच्या संदर्भामध्ये असतील, बरेचसे व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. ठीक आहे, तर बघा आता जी आयोगाने डेट सांगितलेली आहे आपल्याला, कंबाईन ग्रुप बीची डेट आहे एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी कंबाईन ग्रुप बी होईल आणि कंबाईन ग्रुप सी जी आहे ही चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जी आहे ही होणार आहे. आता जर तुमच्याकडे कंबाईन ग्रुप सी साठी जर टायपिंग सर्टिफिकेट्स जर नसतील तर तुम्ही निश्चितपणे ऑलरेडी जर तुम्ही केलेलं असेल टायपिंग, एखादा कोर्स तुम्ही जॉईन केलेला असेल तर त्याची जी टायपिंगची एक्झाम असेल जी सी सी टी बी सीची ती साधारणपणे डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये होऊन जाईल. म्हणजे हा जो फॉर्म आहे ग्रुप सीचा, हे जर आता तुमच्याकडे सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ॲपिड बेसवरती फॉर्म जो आहे हा गट कसा भरू शकता. त्याच्यामुळे जर सर्टिफिकेट नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही, ॲपिड बेसवरती तुम्ही भरा आणि एखादा कोर्स तुम्ही टायपिंगचा निश्चितपणे जॉईन करून घ्या. डिसेंबर किंवा जानेवारीमध्ये त्याची एक्झाम होईल आणि मेनच्या आधी तुमच्याकडे सर्टिफिकेट जे आहे हे टायपिंगचं तुमच्याकडे मिळून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही याच्यामध्ये बाहेर जाण्याची काही सुद्धा शक्यता नाही. आणि जागासुद्धा चांगल्या आहेत, गटकच्या लिपिक टंकलेखकच्या असतील किंवा टॅक्सच्या असतील तर त्या त्या सगळ्या मिळून टोटली जागा ज्या आहेत त्या चांगल्याच आहेत. तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ट्राय जे आहे ते तुम्ही करू शकता. एखादी तरी पोस्ट काढून एखादी आपलं लाईफ सिक्युअर करून घेणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे ही चांगली ही वाईट असं अजिबात म्हणू नका, जे मिळेल ते घ्या एखादी आणि त्याच्यानंतर पुढची प्रिपरेशन तुमची चालू ठेवा. ओके, तर आता याच्यामध्ये काय करायचं आहे एक्झॅक्टली हे तुम्हाला आता इथून पुढे मी सांगणार आहे. केअरफुली सर्वांनी ऐका. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला नियोजन जे आहे तुम्हाला बनवायचं आहे. पंच्याहत्तर दिवसाचा गट ब साठी असेल किंवा नव्वद दिवसाचा गट क साठी असेल, जे तुम्ही तयारी करत असाल, पण शक्यतो पंच्याहत्तर दिवसांचं टार्गेट ठेवूनच तुम्ही इथून पुढे प्रिपरेशन जे आहे ते तुमचे करा. म्हणजे शेवटचे जर गट क देणार असेल तर शेवटचे तुमचे रिव्हिजनला तुम्हाला ते कामाला येणार आहे. ओके, मग ह्याच्यामध्ये नियोजन बनवताना तुम्ही ह्याच्यामध्ये दिवसाचं नियोजन बनवू शकता. कशा पद्धतीने बनवायचं ते सुद्धा तुम्हाला मी सांगतो पुढं.
दिवसाचं नियोजन बनवा, एका आठवड्याचं नियोजन सुद्धा तुम्ही याच्यामध्ये बनवू शकता, दहा दिवसाचं बनवू शकता, पंधरा दिवसाचं बनवू शकता किंवा महिन्याचं सुद्धा नियोजन तुम्ही अभ्यासाचं जे आहे ते बनवू शकता. तुम्हाला कोणता पर्याय जो आहे हा योग्य वाटतो त्या पद्धतीने तुम्ही त्या त्या विषयांचं नियोजन जे आहे ते बनवायचं आहे. आता याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांना सगळे विषय घेतला की गोंधळ उडतो. तर त्याच्यामुळं आता तुम्ही एक प्रॉबेबली पद्धतीने विचार इथं करू शकता की आपल्याला जवळपास एक सात विषय असतील, समजा समजा गणित बुद्धिमत्ता आहे, करंट अफेअर्स आहे, करंट अफेअर्स असेल, नंतर history, geography, polity, economic science असे एकूण सात जर विषय ठेवले तर दहा दिवसामध्ये कमीत कमी तुम्हाला एक विषय संपवावा लागेल. ठीक आहे, यासाठी तयारी तुमची असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने नियोजन बनवायचं आहे. ठीक आहे, जर तुम्हाला हे जमत नसेल तर पुढे सगळे विषय तुम्हाला फोकस ठेवून कशा पद्धतीने पुढे जायचं ते सुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. पण ज्यांना सगळे विषय गोंधळ उडतोय त्यांनी अशा पद्धतीने तुम्हाला मग डिवायडेशन करावं लागेल. मग इथं तुम्हाला कदाचित प्रेशर येण्याची शक्यता जी असते तुम्हाला इथं तुमच्यावरती दडपण येऊ शकतं. ठीक आहे, पण जर तुमचं ऑलरेडी झालेलं असेल प्रिपरेशन तर तुम्ही अशा पद्धतीने जाऊ शकता की एक एक विषय दहा दहा दिवसामध्ये तो संपवून टाका. पण यांना पॅरलेली सुद्धा काहीतरी विषय तुम्हाला घेऊन जाणं गरजेचं. समजा गणित आणि बुद्धिमत्ता असेल किंवा करंट अफेअर्स असेल, हे तुम्हाला पॅरलेली इथं घेऊन जावं लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे की कोणत्या विषयाला किती वेळ द्यायचा, तर टाइम टेबल कशा पद्धतीने तुमचं असलं पाहिजे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे डिस्कस करणार आहे. तर तो सुद्धा पॉईंट तुमचा क्लिअर आउट होऊन जाईल. ठीक आहे, जर तुम्ही ते दहा दिवसामध्ये एक विषय संपवणार असेल तर ऑब्व्हियसली तुम्हाला मॅक्झिमम दिवसातला वेळ जो आहे तो त्याच विषयाला द्यावा लागेल. मात्र जर तुम्हाला हा जमणार नसेल तर कशा पद्धतीने मग तुमचं टाइम टेबल असलं पाहिजे हे आपण पुढे जे आहे ते डिस्कस करणार आहे. त्याच्यानंतर दररोज कमीत कमी आठ तास तुमचा इथून पुढे अभ्यास जो आहे तो व्हायला पाहिजे. इथं आता कोणीही कारण देऊ नका. ठीक आहे, आता इथं बऱ्यापैकी सर्वांना समान संधी जी आहे ते जवळपास मिळालेली आहे. कंबाईनचा अभ्यासक्रम आपला तेवढ्या दिवसामध्ये कंप्लीट होऊ शकतो, पण त्यासाठी कमीत कमी आठ तासाची रिक्वायरमेंट जी आहे ही अभ्यासासाठी इथून पुढे तुम्हाला ठेवावी लागणार आहे. निश्चितपणे तो अभ्यासक्रम तुमचा पूर्ण होऊ शकतो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा जो पॉईंट आहे की कोणती पुस्तकं वाचायची आहेत हे पहिला फिक्स करून ठेवा. ठीक आहे, कोणती पुस्तक वाचायची आहेत आणि आपण त्याचीच रिव्हिजन कशा पद्धतीने चांगली करू शकतो हे तुम्हाला पहिल्यांदा फिक्स करून जे आहे ते ठेवायचे. म्हणजे त्या विषयाला तेवढंच पुस्तक बघायचं आहे, दुसरं मार्केटमध्ये ढीग जरी आला तरी तुम्हाला ते पाहण्याची काहीही गरज नाही. पुस्तकाच्या बाबतीमध्ये तुम्हाला स्पेसिफिक जे आहे राहायचं आहे. आता ज्या वेळेला तुम्ही प्रिपरेशनची कशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे तर हा पहिला मुद्दा तुमचा क्लिअर व्हायला पाहिजे की आपल्याला पंच्याहत्तर असे दिवस असतील किंवा नव्वद दिवस असतील त्याचं नियोजन आपल्याला प्रॉपर बनवायचं आहे. मग त्याच्यामध्ये एक दिवस, एक आठवडा, दहा दिवस, पंधरा दिवस किंवा एक महिना असं सुद्धा तुम्ही त्याचं नियोजन जे आहे ते तुम्ही बनवू शकता. कशा पद्धतीने बनवायचं तुम्हाला पुढे सांगतो. ज्यांना एक विषय घ्यायचा आहे त्यांना दहा दिवस एक प्रमाणे याप्रमाणे तो विषय संपवावा लागेल. ठीक आहे, तर तो तुमचा अभ्यासक्रम क्लिअर होईल. ज्यांना दहा दिवसामध्ये संपत नसेल तर त्यांनी कशा पद्धतीने पुढे जायचं ते तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन. कुठल्या विषयाला किती वेळ द्यायचा हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगेन स्लाइड्समध्ये कशा पद्धतीने तुमचं टाइम टेबल असलं पाहिजे. किमान आठ तास तुमचा अभ्यास व्हायला हवा आणि कुठली पुस्तक वाचायची हे तुम्हाला फिक्स माहीत असलं पाहिजे. तर हे तुमचे एक चार पॉईंट तुमचे क्लिअर झालेले असतील I hope. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊया. आता कोणती पुस्तक वाचायचे तर हे बघा, इथं तुम्हाला मी एक लिस्ट सांगितलेली आहे, कुठली त्या विषयाला कोणतं पुस्तक तुम्हाला वाचायचं आहे. आता इतिहास विषय घेऊया आपण. इतिहासासाठी आधुनिक भारताच्या इतिहासाला तुम्हाला फक्त समाधान महाजन यांचंच पुस्तक वापरायचं आहे, दुसरं कुठलंही पुस्तक इथं वापरू नका. एकच पुस्तक वापरा, समाधान महाजन, आणि हेच तुमचं प्रॉपरली जे आहे ते कुठल्या पेजवर काय आहे हे अशा पद्धतीने वाचा की त्यातलं काहीही विचारलं तरी तुमचा प्रश्न सुटला पाहिजे. महाराष्ट्राच्या इतिहासासाठी गाठाळ किंवा अनिल कठारे यापैकी कुठलंही एक वापरा. ठीक आहे, गाठाळांचं एक गाठाळ वापरत असेल गाठाळ वापरा, अनिल कठारे वापरत असाल तर अनिल कठारेंचंच पुस्तक इथं वापरा, दुसरं कुठलंही वापरू नका. आता याच्यामध्ये एक प्रॉब्लेम असा होतोय, जर तुम्ही समाजसुधारक जर करत असाल, ठीक आहे, समाजसुधारक जर करत असाल आणि समाजसुधारक फिक्स सर्वांनी करा, कारण का कमीत कमी त्यातले एक दोन तरी प्रश्न, समजा दहा प्रश्न इतिहासावरती असतील तर कमीत कमी दोन ते तीन प्रश्न तरी निश्चितपणे समाजसुधारकावरती असतात. त्याच्यामुळे समाजसुधारक सर्वांनी फिक्स करून ठेवायचं, तोंडपाठ करायचं, त्यांच्या संस्था असतील वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, त्यांचे वर्तमानपत्र असतील, या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर समाधान महाजन, गाठाळ आणि किंवा अनिल कठारे यापैकी कुठले एक वापरा. फक्त समाजसुधारक करताना कंबायनेशन कॉम्बिनेशन करून तुम्ही जे आहे ते करू शकता. समजा राजर्षी शाहू महाराज जर तुम्ही समाधान महाजन मधून वाचलेलं असेल तर तीच माहिती गाठाळ किंवा अनिल कठारेमध्ये दिलेली असेल, निश्चितपणे तुम्हाला एखादा दुसरा पॉईंट जो आहे तो वेगळा तुम्हाला मिळालेला असेल तर तो फक्त तुम्ही तिथे नोट डाऊन किंवा त्याला हायलाइट जे आहे ते करू शकता. म्हणजे समाजसुधारकासाठी पॅरलली सगळे वाचा, मात्र जे इतर विषय इतर जे चॅप्टर असतील ते त्यामधून त्या त्या विषय ह्याच्यातूनच तुम्हाला जे आहे ते करायचे आहेत. ठीक आहे, तर हे झाले इतिहासाच्या बाबतीत. भूगोलाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्राच्या भूगोलाला जर तुम्ही सौदींचा असेल किंवा दीपस्तंभ असेल किंवा कोळंबे असेल यापैकी कोणतंही एक, सगळं करायचं नाही आपल्याला, कुठलंही एक वापरा. भारताच्या भूगोलासाठी सुद्धा कोणतंही एक वापरा. ठीक आहे, आणि जगाच्या भूगोलामधून काही सिलेक्टेड चॅप्टर्स असतील ते सौदी सरांच्या पुस्तकामधून तुम्हाला करायचे. ठीक आहे, सिलेक्टेड चॅप्टर्स म्हणजे त्याच्यामध्ये असतील पृथ्वीचा अंतरंग असेल, वारे असेल, सूर्यमाला असेल, ठीक आहे, आणि भूरूपे असतील. हे चार चॅप्टर फार महत्वाचे आहेत. तर त्याच्या चार चॅप्टर जे सौदी सरांचं असेल पुस्तक त्यामधून तुम्हाला डेफिनेटली परफेक्टरित्या करायचं आहे. ठीक आहे, सिलेक्टेड करायचे आहे आपल्याला, सिलेक्टेड राहायचं आहे, कोणतंही एक पुस्तक व्यवस्थित परफेक्टरित्या वाचायचं, वाचायचं म्हणजे वाचायचंच आहे. ठीक आहे, राज्यशास्त्रासाठी तुम्ही कोळंबेंचं किंवा यम लक्ष्मीकांतचं कुठलंही एक कोणतंही एक पुस्तक तुम्हाला परफेक्टरित्या तोंडपाठ पाहिजे. कसाही विचारू देत प्रश्न, पॉलिटीचे जॉग्राफीचे मार्क हातचे जाता कामा नयेत, तोंडपाठ करायचं आहे. अर्थशास्त्रासाठी कोळंबे किंवा किरण देसलेंचा भाग एक, आता किरण देसलेंचा भाग एक थोडंसं मोठं पुस्तक आहे, ठीक आहे, त्या मानाने कोळंबेंचं पुस्तक थोडंसं इझी तुम्हाला लँग्वेजमध्ये पडेल. आता तुम्हाला कोणती लँग्वेज सूट होते ती बघा, त्यामधून तुम्ही कुठलेही एक वापरा. जर तुम्ही किरण देसलेंचा भाग एक करत असाल तर तेच पुस्तक वापरायचं, आणि कोळंबेंचं इकॉनॉमिकचं वाचायचं असेल तर तेच तुम्हाला करायचं, परफेक्टरित्या करायचं आहे, त्याच्यामध्ये कुठलंही एक्सक्युजेस देऊ नका अजिबात. ठीक आहे, आणि सामान्य विज्ञानासाठी भस्के किंवा दीपस्तंभचं पब्लिकेशनचं पुस्तक यापैकी कोणतंही एक तुम्हाला परफेक्टरित्या करायचंच आहे.
ठीक आहे, कोणतंही एक करा पण व्यवस्थित करा सामान्य विज्ञानचं. चालू घडामोडीसाठी सिम्प्लिफाईडचं पुस्तक आणि जी के टुडेची एमसीक्यूच्या पीडीएफ जर तुमच्याकडे असतील, जर नसतील तर तुम्ही खाली कॉमेंटमध्ये सेक्शनमध्ये करा, तो इथे जाऊन डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये तुम्हाला पीडीएफ जे आहे ते तुम्हाला अवेलेबल करून देईन मी. तर तिथून डायरेक्ट तुम्ही त्या पीडीएफ जे आहे ते घेऊन प्रत्येक महिन्याचे जवळपास अडीचशे एमसीक्यूज असतील ते तुम्हाला तोंडपाठ करून टाकायचे आहेत. ठीक आहे, गणित बुद्धिमत्ताला सचिन ढवळेंचं पुस्तक, एक पुस्तक बाद झालं, तेच ते सारखं रिव्हिजन करा, प्रॅक्टिस करा. आणि पीवायक्यू साठी लोकसेवा पब्लिकेशनचं पुस्तक हे आपल्याला इनफ आहे. म्हणजेच प्रत्येक विषयाला कमीत कमी एका विषयाचं एक चांगलं स्टँडर्ड रेफरन्स पुस्तक व्यवस्थित करणं फार गरजेचं आहे जर तुम्हाला पूर्वपरीक्षा क्रॅक करायची असेल तर. तर ही लिस्ट तुमच्याकडे माहीत असली पाहिजे, हे कुठलं काय करायचं आहे ऑलरेडी तुम्हाला माहीत असेल, पण तुम्हाला एक रिमाइंड करून देतो. जास्त पसारा न घेता एक पुस्तक कशा पद्धतीनं आपल्याला तीन ते चार वेळा वाचून होईल इकडं तुमचं जास्त लक्ष असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, नंतर पुढं किमान तीन ते चार वेळा उजळणी तुमची व्हायला हवी विथ टार्गेट्स. जे काही तुम्ही दिवसभराचं टार्गेट ठेवणार आहात, ठीक आहे, त्या टार्गेटनुसार एक्झाम पर्यंत कमीत कमी तीन ते चार वेळा उजळणी व्हायला पाहिजे. आता एखाद्यानं काहीच केलेलं नाही, सुरुवात आत्तापासूनच करणार आहे, तर त्याने काय करायचंय, सुरुवातीला कुठलंही दडपण न घेता पहिलं रिडिंग व्यवस्थित करा. रिडिंग करता करता जर तुम्हाला महत्वाचं वाटते त्याला हायलाइट करा. पहिलं रिडिंग व्यवस्थित करा, कुठलंही दडपण न घेता. तुम्ही बिगिनर असाल, काही असाल, सुरुवात आत्तापासून करताय, पहिलं रिडिंग करताना चॅप्टरचं तुम्हाला वाटतं की महत्वाचं पॉईंट आहे, त्याला हायलाइट करत चला. सेकंड रिडिंगला हायलाइट केलेलंच फक्त रीड करायचंय. सेकंड रिडिंगला हायलाइट ज्या तुम्ही गोष्टी करता त्या एखाद्या चॅप्टर मधलं तेच फक्त तुम्हाला रीड करायचं आहे. आणि थर्ड रिडिंगला हायलाइट केलेलं रिडिंगचे तुम्हाला वाचायचं आहे आणि प्लस त्या चॅप्टरवरचे पीवायक्यू जे आहेत ते बघायचं आहे. ठीक आहे, म्हणजे पहिल्या रिडिंगला तुम्हाला काहीच माहित नाही, सुरुवात करताय, शांत डोक्याने वाचायला घ्या तो टॉपिक, वाचता वाचताच तुम्हाला महत्वाचं वाटतंय हायलाइट करा. ठीक आहे, दुसऱ्या रिडिंगला हायलाइट केलेलंच तुम्हाला रीड करायचं आहे, हे तुमच्या रिमाइंडमध्ये कुठेतरी असू दे. त्याच्यामुळे पहिल्या रिडिंगला जे महत्वाचं वाटतंय तेच तुम्हाला हायलाइट करायचं आहे, सेकंड रिडिंगला जे हायलाइट केलेलं आहे तेच वाचायचं आहे, आणि तिसऱ्या रिडिंगला हायलाइट केलेलं रिडिंग पण तुमचं व्हायला पाहिजे आणि त्याच्यावरची पीवायक्यू सुद्धा व्हायला पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीनं एखादा चॅप्टर तुमचा तीन वेळा रिवाइज तुमचा व्हायला पाहिजे. अशा पद्धतीनं तुमचं टार्गेट जे आहे हे तुमचं सेट असलं पाहिजे. पण टार्गेट तिथं मेन म्हणजे काय वाचायचं आहे त्या दिवशी हे तुमचं फिक्स असलं पाहिजे. यासाठी तुम्हाला अभ्यासाचं नियोजन काटेकोरपणे पाळणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुमच्या तीन तरी रिव्हिजन ज्या असतील त्या त्या चॅप्टरच्या ह्या तुमच्या परफेक्टरित्या व्हायला पाहिजेत. पुढे किमान आता आपलं टार्गेट जे आहे हे किमान पासष्ट मार्क्सचं टार्गेट आपण ठेवणार आहे. ठीक आहे, किमान कमीत कमी पासष्ट जे आहे ते आपल्याला पडायला पाहिजेत. जर पेपर इझी पडला तर हेच टार्गेट तुम्हाला सत्तर पर्यंत सुद्धा तुम्हाला न्यावं लागेल. ठीक आहे, पण ऍटलीस्ट कमीत कमी आपल्याला एक पासष्ट मार्क पडले पाहिजेत. तर ह्यासाठी आपली रणनीती काय असली पाहिजे, तर आपण ही आता आपण बघूया. तर बघा, पहिल्यांदा हाय स्कोरिंग विषय आपण काढूया की इतिहास असेल, भूगोल असेल, पॉलिटी असेल किंवा इकॉनॉमिक्स असेल. ठीक आहे, इतिहासाचे दहा क्वेश्चन, जिओग्राफीचे दहा क्वेश्चन, पॉलिटीचे पंधरा क्वेश्चन आणि अर्थशास्त्राचे पंधरा क्वेश्चन. ठीक आहे, तर हे जवळपास पन्नास क्वेश्चन्स झाले. ह्या पन्नास पैकी ह्या चार विषयांचा अभ्यास तुम्ही अशा पद्धतीने करा की कमीत कमी आपला जो स्कोर आहे हा चाळीस पर्यंत आपल्याला न्यायचा आहे. कमीत कमी चाळीस मार्क काहीही करून ह्या चार विषयामध्ये आपल्याला पडलेच पाहिजेत. अशा पद्धतीने तुम्हाला हे चार विषय परफेक्ट करायचे आहेत. ठीक आहे, भूगोल, पॉलिटी, इकॉनॉमिक्स आणि हिस्ट्री ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने वाचन करा. प्रत्येक तुम्हाला मी सांगितले की चॅप्टर तीन ते चार वेळा तुमचं रिवाइज व्हायला पाहिजे. निश्चितपणे रिव्हिजन जर असेल तरच तिथे गोष्टी आठवतात, त्याच्यामुळे जास्तीत जास्त रिव्हिजन करा आणि ह्या चार विषयांमधून पन्नास पैकी कमीत कमी चाळीस पर्यंत जायचा सर्वांनी प्रयत्न जो आहे हा डेफिनेटली करा आणि तुम्ही जाऊ शकता. ठीक आहे, पाठीमागचे जर आपण चेक केले, आता इथे तुम्हाला चुकण्याला चान्सेस किती आहेत, समजा दहा क्वेश्चन्स आहेत तर इथे तुम्ही दोन ते तीनच प्रश्न मॅक्झिमम इथं चुकू शकता. ह्याच्यावरती जास्त प्रश्न चुकायला तुम्हाला काहीही चान्सेस नाही जर तुम्हाला पूर्वपरीक्षा काढायची असेल तर. सोपे असतात प्रश्न, जर तुमचं रिव्हिजन व्यवस्थित जर पुस्तक तुम्ही वाचली डेफिनेटली तुम्ही त्या स्कोरपर्यंत जे आहे ते पोहोचू शकता. मात्र इथपर्यंत जायला सर्वांनी प्रयत्न करा, काठावर राहू नका कोणीही. काठावर राहिला पंचावन्न साठच्या दरम्यान राहिला नो चान्सेस. त्याच्यामुळे कमीत कमी टार्गेट सिक्स्टी फाईव्ह पर्यंत आपल्याला पोहोचायचं. तर कशा पद्धतीने पोहोचायचं हे तुम्हाला मी इथं सांगतोय. हाय स्कोरिंग जे विषय असतील इथं तुम्हाला जास्तीत जास्त स्कोर करण्याचा डेफिनेटली तुम्हाला प्रयत्न जो आहे तो करायचा आहे. ठीक आहे, तरी विषय सर्वांनी लक्षात ठेवा, इतिहास, भूगोल, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स. त्याच्यानंतर पुढं दुसरा जो आहे तो लो स्कोरिंग सब्जेक्ट असतात बऱ्याच यांचे, तर याच्यामध्ये कमीत कमी तुम्हाला एक पन्नास टक्के तरी तुमचा स्कोर आणणं फार गरजेचं आहे. कमीत कमी पन्नास टक्के म्हणजे गणित बुद्धिमत्ता वीस असेल, चालू घडामोडीचे पंधरा क्वेश्चन असतील, सामान्य विज्ञानाचे पंधरा क्वेश्चन असतील, म्हणजे पन्नास झाले. पन्नास पैकी कमीत कमी तुम्ही पंचवीस टक्के जे आहे ते तुम्हाला स्कोर जो आहे म्हणजे पन्नास टक्के समजा एक पंचवीस मार्क्स किंवा पंचवीस क्वेश्चन जे आहेत पन्नास पैकी हे तुमचे सुटले पाहिजेत, एवढं तरी तुम्ही सोडवू शकता. मात्र त्यासाठी हे जे तुम्हाला मागाशी सांगितलेले चार विषय आहेत ह्या चार विषयापैकी कमीत कमी तुम्हाला चाळीस पर्यंत जायचा काहीही करून सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. हे चाळीस झाले आणि हे कमीत कमी पंचवीस क्वेश्चन तुमचे बरोबर यायला पाहिजेत पन्नास पन्नास पैकी. निश्चितपणे तुमचा स्कोर जो आहे हा सिक्स्टी फाईव्ह पर्यंत तुम्ही जाऊ शकता, आरामामध्ये जाऊ शकता. ठीक आहे, त्याच्यामुळे गडब ज्याला गणित बुद्धिमत्ता वाटते तुम्हाला तीन विषय म्हणून तुम्हाला इथं स्कोप दिलेला आहे, कमीत कमी एक पन्नास टक्के तरी तुम्ही स्कोर याच्यामध्ये काढा, काही सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे ॲक्युरसीचा सगळा मेंटेन ठेवावा लागेल, ॲक्युरसी मेंटेन ठेवली डेफिनेटली तुमची प्रीलियम जे आहे ते क्लिअर जे आहे हे होऊ शकते. तर इथं हे हा एक फॉर्म्युला लक्षात ठेवा. हे जे विषय आहेत इतिहास, भूगोल, पॉलिटी आणि इकॉनॉमिक्स कमीत कमी आपल्याला चाळीस पर्यंत पोहोचायचं आहे. आणि जे लो स्कोरिंग सब्जेक्ट असतील, गणित बुद्धिमत्ता असेल, करंट अफेअर्स असेल किंवा सायन्स असेल, यापैकी कमीत कमी पन्नास टक्के म्हणजे पंचवीस क्वेश्चन आपण जे आहे ते आपल्याला बरोबर आणायचे आहेत. आणि जर ह्याच्यावरती जर पाच किंवा आठ तुम्ही जर आणू शकला तर डोळे झाकून तुमची प्रिलिम जे आहे हे तुमचे क्रॅक जे आहे ते होणार आहे. त्याच्यामुळे हे सांगितलेल्या या गोष्टी लक्षात ठेवा की कशा पद्धतीने तुम्ही पोहोचू शकता. पुढचं आहे की आता दिवसाचं नियोजन कशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता हे नियोजन कोणासाठी की ज्यांना जे आहे ते सगळे विषय सोबत घेऊन जायचं आहे त्यांच्यासाठी हे नियोजन आहे. कशा पद्धतीने तुम्ही करू शकता बघा तुमचं टाइम टेबल. विषय इतिहास आहे सकाळी आठ ते नऊ. आता मी तर माझ्या याच्यानुसार मी तुम्हाला सांगतो, तुम्ही याच्यामध्ये फ्लिप करू शकता, काही करू शकता, तुम्ही तुमच्या वेळेनुसार तुम्ही ते करू शकता. दिवसाचं नियोजन आहे, हे नियोजन तुमचं समजा तुम्ही उद्या करणार आहात अभ्यास, तर हे नियोजन तुमचं आज रेडी असलं पाहिजे. आज रात्री तुम्हाला रेडी करायचं आहे, उद्या तुम्हाला काय वाचायचं आहे, असं नको की उद्या उठल्यानंतर मला काय वाचायचं हे माहित नाही. नियोजन फिक्स असलं पाहिजे. इथं तुम्ही तारीख टाका, जे काही तारीख असेल ती, ठीक आहे. आणि इतिहास वेळ सकाळी आठ ते नऊ, कोणता चॅप्टर करणार आहे, प्रारंभिक राष्ट्रीय संघटना समजा तुम्ही करणार आहे तर त्यामधून काय वाचायचं आहे तुम्हाला, सार्वजनिक सभा हे तुम्हाला वाचायचं आहे. तर हा पॉईंट इथं मेन्शन पाहिजे तुमचा असला पाहिजे, ठीक आहे. राज्यशास्त्र करताय सकाळी साडेनऊ ते साडेदहा पर्यंत जर राज्यशास्त्र करायचं असेल तर त्याच्यामध्ये समजा संसद तुम्ही घेताय, लोकसभेची रचना मला हा मुद्दा वाचायचा आहे, तर त्या टॉपिक मधलं तुम्हाला काय वाचायचंय हे सुद्धा तुम्ही तुमचं नियोजनामध्ये तुमचं फिक्स असलं पाहिजे, ठीक आहे. उगाच घेतलाय टॉपिक आणि त्याला दोन तास लागलोय करत तर तसं करू नका. एक सिस्टमॅटिक पद्धतीने चला, थोडं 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 डेली करत गेला तर सिलेबस हा उरकतोय. एकदम जर खाण्याचा प्रयत्न केला, पुढचं पाठ मागचं सपाट असं करायचं नाही आपल्याला, सिस्टमॅटिक पद्धतीने चला. समजा आता भूगोल करताय सकाळी अकरा ते बारा, समजा तुम्ही आता भूगोल करताय तर महाराष्ट्राची प्राकृतिक रचना समजा हा चॅप्टर करताय, त्यातला कोकण विभाग जर तुम्हाला वाचायचा असेल तर तिथं मेन्शन पाहिजे मला यातलं कोकण विभाग करायचा आहे. गणित बुद्धिमत्ता समजा तुम्ही दोन ते चार घेतलं, काळ आणि काम आणि वेग हा तुमचा चॅप्टर आहे. नंतर कॅलेंडर बुद्धिमत्ताचा चॅप्टर आहे, दोन ते तीन समजा तुम्ही काळ काम वेगला दिला, तीन ते चार समजा तुम्ही बुद्धिमत्तेचं कॅलेंडर करताय, तर ते व्यवस्थित तुमचे काय कोणते चॅप्टर करायचे फिक्स माहित असले पाहिजे. चालू घडामोडी जर तुम्हाला करायचं असेल साडेचार ते साडेपाच पर्यंत जर तुम्ही चालू घडामोडी करताय तर त्याच्यामधून राष्ट्रीय घडामोडी हा जो चॅप्टर आहे हा व्यवस्थित करा. अर्थशास्त्र सहा ते सात संध्याकाळी, ह्याच्यामधून राष्ट्रीय उत्पन्नामधून तुम्हाला काय वाचायचं आहे, जीडीपी वाचायचं आहे, जीएनपी वाचायचं आहे, हे सगळं तुमचे पॉईंट जे असतील तिथं मेन्शन असले पाहिजेत. सामान्य विज्ञान करताय तुम्ही नऊ ते दहा पर्यंत, त्याच्यामध्ये प्रकाश प्रकाश हा चॅप्टर घेतला तर प्रकाशाचं परावर्तन हे हा मुद्दा मला वाचायचा आहे तिथं. म्हणजे अशा पद्धतीने तुम्हाला इथे मुद्दे किती तुम्ही त्यापर्यंत करू शकता हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. आणि संध्याकाळी साडेदहा ते अकरा पर्यंत उद्या तुम्हाला काय करायचं आहे, म्हणजे सेम अशा पद्धतीने जे नियोजन असेल दिवसाचं, तर मला उद्या काय वाचायचं आहे हे तुमचं त्या अर्ध्या तासामध्ये जे आहे हे तुम्ही मेन्शन करा की मला हे हे पॉईंट पुढे पुढे करायचे आहेत, ठीक आहे. म्हणजे तरच आणि तरच तुमचं नियोजन जे आहे ते फिक्स होऊन जाईल आणि तुमच्या बॉडीला एक शरीर शरीराला तुमच्या सवय लागेल आणि गोष्टी ज्या असतील ह्या तुमच्या बरोबर साध्य होत जातील. तर अशा पद्धतीने तुम्हाला दिवसाचं नियोजन जे आहे हे तुम्हाला बनवायचं आहे. हे कोणासाठी, जे सगळे विषय सोबत घेऊन जाऊ शकतात त्यांच्यासाठी. आता जे सगळे विषय सोबत घेऊन जाऊ शकत नाहीत त्यांनी मग दहा दिवसाचं तुमचं एकच विषय तुम्हाला करायचा आहे ना, तर ह्याच्यामध्ये जे सांगितलेलं आहे आता तुम्हाला त्याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमत्ता तर फिक्स हे ठेवावंच लागणार आहे. ठीक आहे का, गणित आणि बुद्धिमत्ता असेल किंवा चालू घडामोडी असेल हे दोन तरी तास तुमचे इथे लॉक होऊन जातील. मात्र जो उरलेला जो तुम्हाला इथे टाइम स्पॅन दिसतोय हा तुम्हाला फक्त त्याच विषयासाठी तुम्हाला वाचायचं. समजा इतिहास वाचताय, कोणते चॅप्टर्स करायचे आहेत, पटपट पटपट इथं नोट डाऊन करा चॅप्टर, त्याच्यामधले मुद्दे टाका आणि कंटिन्युअस गोष्टी पुढे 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 ढकलत न्या. शंभर टक्के तुमचे रिव्हिजन जे आहे तिथं होऊ शकते. हे कोणासाठी, जे दहा दिवसामध्ये एखादा विषय करायचा आहे. पण ज्यांना सगळं जमणार नाही त्यांनी मग अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते करत चला. आणि परीक्षेमध्ये आपल्याला सगळे विषय एकत्रच असतात, त्याच्यामुळे काय गोंधळ आत्तापासून जर सवय लागली तुम्हाला सगळे विषय सोबत करायचे तर तुमच्यासाठी वेल अँड गुड आहे. नंतर मनाला सुद्धा वाटणार नाही की माझं हे वाचायचं राहिले ते वाचायचं राहिले, पुढं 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 गोष्टी सरकवल्या तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, पण ज्यांना जमत नाही त्यांना एक विषय घ्यायचा आहे, त्यांनी त्यांना सुद्धा सांगितले कशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे ते. आता अतिशय महत्वाचे तुम्हाला मी चॅप्टर सांगतो. पहिली प्रायोरिटी जी आहे ती ह्या चॅप्टर्सना तुम्ही द्या. ठीक आहे, त्या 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 विषयातले तुम्हाला मी फर्स्ट प्रायोरिटी चॅप्टर सांगतोय, ते चॅप्टर्स तुम्हाला परफेक्टरित्या करायचे आहेत आणि त्याच्यानंतर मग उरलेले चॅप्टर्स तुम्हाला वाचायचे आहेत. शक्य तितक्या लवकर हे चॅप्टर्स उरकण्याचा सर्वांनी प्रयत्न करायचा आहे. अर्थशास्त्रामध्ये राष्ट्रीय उत्पन्न, दारिद्र्य, बेरोजगारी, सार्वजनिक वित्त, कर रचना आणि पंचवार्षिक योजना हे मॅक्झिमम चॅप्टर्स तुमचे अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याच्यावरचे पी वाय क्यू करून, तुमच्याकडे समजा नोट्स बनवले असतील त्या करून, जर नोट्स काढलेले नसतील तर आता फक्त हायलाईट करा आणि त्याच त्याच गोष्टी सतत वाचत चला, निश्चितपणे तुम्हाला ह्याच्यावरती जास्त प्रश्न परीक्षेमध्ये दिसतात. तर हे फर्स्ट प्रायोरिटी आहे. मग हे एकदा चॅप्टर संपल्यानंतर मग जे चॅप्टर्स उरतात ते फक्त तुम्ही मग याच्यामध्ये ऍड करत चला, पण पहिली प्रायोरिटी द्यायची आहे ह्या चॅप्टर्सना द्यायचे, हे आधी संपवा आणि नंतर मग उरलेलं मग बँकिंग उरेल, कृषी उरेल, उद्योग उरेल, हे नंतर तुम्ही ह्याच्यानंतरचे संपवू शकता, पण पहिली प्रायोरिटी ह्या चॅप्टरना द्यायची. त्याच्यानंतर राज्यशास्त्रामध्ये घटनेची निर्मिती, राज्यघटनेची ठळक वैशिष्ट्ये, नागरिकत्व, प्रस्तावना, मूलभूत हक्क, प्रस्तावना म्हणजे काय सरनामा, मूलभूत हक्क, मार्गदर्शक तत्वे, मूलभूत कर्तव्ये, राज्यपाल, मुख्यमंत्री व मंत्रिमंडळ, विधानसभा, विधान परिषद, संसद, राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, आणीबाणी आणि सूची. सूची म्हणजे कुठल्या, राज्यसूची, समवर्त सूची ज्या आहेत ह्या सगळ्या सूची. तर हे जे आहेत हे चॅप्टर्स पॉलिटीतले अतिशय महत्वाचे चॅप्टर्स आहेत. आधी सुरुवातीला हे सगळे चॅप्टर्स करायचे आणि मग त्याच्यानंतर जे चॅप्टर्स उरत आहेत ते फक्त तुम्हाला याच्यामध्ये ऍडिशन करायचे आहे. पण पहिल्यांदा सर्वात लवकरात लवकर हे चॅप्टर कसे संपतील इकडे तुम्ही लक्ष द्या. सामान्य विज्ञानला प्राणी वर्गीकरण, वनस्पती वर्गीकरण, रक्ताभिसरण प्रणाली, रोग आणि उपचार, मग याच्यामध्ये सगळे मानवी रोग असतील ते सगळं तुम्हाला माहित असलं पाहिजे. वनस्पती रोग असतील त्याचे उपचार, प्रकाश, ध्वनी, मूलद्रव्याचं वर्गीकरण, अणुसंरचना, धातू आणि अधातू हे सामान्य विज्ञानचे अतिशय महत्वाचे चॅप्टर्स आहेत. हे सुरुवातीला सर्वांनी फिक्स करून ठेवा. हे टॉपिक सुरुवातीला करायचे आहेत, नंतर मग बाकीचे उरलेले चॅप्टर्स तुम्ही स्टेप बाय स्टेप तुम्ही घेऊ शकता, पण अतिशय महत्वाचे पहिल्यांदा हे चॅप्टर्स तुम्हाला करायचे आहेत. त्याच्यानंतर भूगोलामध्ये प्राकृतिक रचना असेल, प्रशासकीय रचना असेल, भूगर्भ रचना, नदी प्रणाली, खनिजे, लोकसंख्या, ऋतू असतील, मृदा असेल आणि हवामान असेल. ठीक आहे, तर हे तुम्हाला आता ऋतू वगैरे हवामान काही एकच आहे, त्याच्यामुळे हे तुम्हाला याच्यामध्ये करणं गरजेचं आहे. तर हे व्यवस्थित करून घ्या. हा, इथं तुम्हाला वने करायचं, लक्षात ठेवा, इथं वने करायचंय तुम्हाला. तर प्राकृतिक रचना, प्रशासकीय रचना, भूगर्भ रचना, नदी प्रणाली, खनिजे, लोकसंख्या, वने, मृदा आणि हवामान हे जोग्रा जॉग्राफीचे महाराष्ट्र असेल किंवा भारत असेल हे महत्वाचे एक सात आठ चॅप्टर आहेत, हे व्यवस्थितरित्या परफेक्ट करायचे आहेत. इतिहासामध्ये जर तुम्ही गेला, क्रांतिकारी चळवळ, आदिवासी चळवळ, शेतकरी चळवळ, कामगार चळवळ, नंतर सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी, म्हणजे ह्या सगळ्या चळवळी तुम्हाला माहित असल्या पाहिजे, तोंडपाठ असले पाहिजेत. आता याच्यामध्ये करताना समजा ब्राह्मो समाज असेल आणि राजाराम मोहन रॉय असेल तर राजाराम मोहन रॉय समाजसुधारकामध्ये असतील तर त्याची माहिती डिटेलमध्ये वाचून घ्या, म्हणजे तो पॉईंट सुद्धा क्लिअर होतोय, समाजसुधारक सुद्धा त्याच्यासोबत तुमच्या क्लिअर आउट होऊन जातील. प्रारंभीच्या राष्ट्रीय संघटना असेल, शिक्षण, वृत्तपत्रे, घटनात्मक तरतुदी, गांधी युगातील राष्ट्रीय चळवळ, राष्ट्रीय काँग्रेस, अठराशे सत्तावन्नचा उठाव आणि समाजसुधारक, हे इथं तुमचे इतिहासामधले अतिशय महत्त्वाचे चॅप्टर्स आहेत. तर हे सुरुवातीला सर्वांनी काही करून व्यवस्थितरित्या तीन ते चार वेळा सगळे वाचून काढा, शंभर टक्के तुम्हाला प्रश्न यामधूनच दिसतील. ठीक आहे, पण त्याची सतत तुम्हाला उजळणी जी आहे ते व्हायला तुमची पाहिजे. समाजसुधारक जास्त आहेत, समाजसुधारकाला इग्नोर अजिबात करू नका. जे मोठे समाजसुधारक असतील त्यांना कमीत कमी दोन ते तीन दिवस द्या आणि जे लहान समाजसुधारक असतील तिथं एका ह्याच्यामध्ये तुमचा जो आहे एका दिवसामध्ये सुद्धा तो जसं तुम्ही इतिहासाला वेळ देता तर त्यातले चॅप्टर्स तुम्ही ठरवून घ्या की तुम्हाला काय करायचं आहे प्रत्येक दिवशी आणि त्यामध्ये कुठल्या चळवळी ज्या असतील ते तुम्हाला वाचायचे आहेत. जसं तुम्हाला मी नियोजन सांगितलं, दिवसाचं नियोजन बनवत तसं तसं तुम्हाला त्या त्या विषयाला वेळ देऊन त्या त्या चॅप्टरमध्ये एक एक चॅप्टरमधले मुद्दे टाकून तो तो तुम्ही संपवण्याचा प्रयत्न करा. आणि त्यामध्ये सेपरेटली जर इतिहास करणार असाल तर सेपरेटली एक वीस मिनिटाचा पिरियड असा ठेवा की तिथं फक्त समाजसुधारक समाजसुधारकच वाचा तुम्ही. ठीक आहे, वीस मिनिटं, आणि जे चाळीस मिनिटं तुमचे वरचे उरत आहेत मग तिथं तुम्ही समजा क्रांतिकारी चळवळ करणार असाल तर काकोरी कट वगैरे जे असतील त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त तेवढंच वाचायचं आहे. अशा पद्धतीने एक चॅप्टर घ्या आणि समाजसुधारक मात्र दररोज कंटिन्युअस ठेवा, म्हणजे ते सगळे समाजसुधारक तुमचे वाचून होतील, कारण हेच तुम्हाला मेन्सला पण आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे करतानाच व्यवस्थित चॅप्टर अशा पद्धतीने करा की जेणेकरून मेन्सला तुम्हाला जास्त लोड येता कामा नये. ठीक आहे, तर बघा हे अशा पद्धतीने तुम्हाला जे आहे ते इम्पॉर्टंट चॅप्टर लिस्ट सांगितले तुम्हाला, दिवसाचं नियोजन कसं बनवायचं आहे हे सुद्धा सांगितलं, सिक्स्टी फाईव्ह स्कोअर काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता फक्त उरलंय काय, तुम्हाला नियोजन तुमचं बनवायचं आहे. ठीक आहे, आणि मेन म्हणजे पीवायक्यूची पॉवरला तुम्ही अजिबात कमी समजू नका, सोबत तुमच्या पीवायक्यू सुद्धा असले पाहिजे तिथे चॅप्टर करताना, फक्त फर्स्ट रिडिंग करताना, सेकंड रिडिंग आणि थर्ड रिडिंगला तुमच्यासोबत पीवायक्यू येतीलच, पण त्या त्या पद्धतीने तुम्ही जे आहे ते करत चला. पीवायक्यूचं पुस्तक सोबत तुम्ही कायम ठेवा. ठीक आहे, थर्ड रिडिंगलाच पीवायक्यू करायला पाहिजे असं नाही. समजा तुम्ही आता एखादा समजा कामगार चळवळ करणार असाल, ठीक आहे, तर ऑल इंडिया ट्रेड युनियन त्याचा असेल, आयटक असेल, समजा आयटकवरती कुठले प्रश्न आलेले आहेत ते तुम्ही डायरेक्ट पीवायक्यू मधून ते बघू शकता, म्हणजे ते ते पॉईंट लगेच तुमचे लिंक अप होत जातील. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर निश्चितपणे तुमचे प्रिलिम निघायला तुम्हाला काहीही प्रॉब्लेम जो आहे तो येणार नाही. तो सर्वांनी नक्कीचपणे मनापासून सर्वांनी प्रयत्न जे आहे ते प्रिपरेशन जे आहे तुमचे चालू करा. आणि जर चॅनलवरती नवीन असेल चॅनल नक्कीच आपलं सर्वांनी सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.